एक हार्ट अटॅक आला आणि त्यांच्या दुर्दैवी मृत्यू झाला. हे दोन इलेक्शन कालावधीमध्ये इलेक्शनच्या ड्युटी करताना या ड्युटी केल्यानंतर परत जाताना असा घटना घडलेली आहे. त्याच्याबद्दल आपण दिली म्हणजे दुःख व्यक्त करतो. याच्या व्यतिरिक्त दोन आणखी म्हणजे घटना घडली. म्हणजे एक आहे की ड्युटी येताना एक वाहन होती जो चोपडावरून रावेरकडे येत होती. त्याच्यामध्ये तीन शिक्षक शिक्षिका होते. त्यांच्या वाहनाचा अपघात झाला. त्याच्यामध्ये म्हणजे त्यांची आरोग्याची काय परिस्थिती, त्याची मेडिकल बुलेटिन जारी करण्यात आलं होतं. सिव्हिल सर्जन डॉक्टर किरण पाटीलला माझ्या निर्देशानुसार आणि भारत निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार त्याला पण चोपडा जो उपजिल्हा रुग्णालय आहे, ट्रॉमा सेंटर, त्याला स्वतः पाठवण्यात आला होता. त्याला व्यवस्थित उपचार, औषध मिळणार पाहिजे, त्याच्याबद्दल पूर्णतः प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावर व्यवस्थित औषध उपचार सर्वांवर चालू आहे. आणि त्याच्यानंतर एक गाडरे जांभरेमध्ये असलेले एक जो ड्युटीवर जो प्रिसाइडिंग ऑफिसर होते, त्याला पण म्हणजे त्यांची आरोग्याची परिस्थिती बिकट झाली. त्याच्यानंतर त्या ठिकाणी उपलब्ध असलेले जो सेक्टर ऑफिसर आणि पोलीसचे जो काही कर्मचारी होते, त्याला ताबडतोब रावेरकडे त्यांनी आणला. त्यांच्या पण आरोग्याबद्दल लक्ष देण्यात आलं आणि सिव्हिल सर्जन किरण पाटील जो आहे, त्याला त्या ठिकाणी पण त्यांनी स्वतःहून गेले आणि त्याला जो काय औषध उपचार पाहिजे ते उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. आपण देवांना प्रार्थना करतो की हे दोन जो लोक आहेत त्याला व्यवस्थित, हे सगळे लोक जो लोक आहेत त्यांचे आरोग्य व्यवस्थित बरं व्हावा आणि ज्या लोकांची मृत्यू झाली, दुर्दैव मृत्यू झाली, त्याच्याबद्दल आपण शोक आणि भावपूर्ण श्रद्धांजली जिल्हा प्रशासनाच्या वतीने व्यक्त करतो. याच्यानंतर मी एक छोटं सादरीकरण करणार आहे. सर्वप्रथम याच्या संदर्भात एक वोटर टर्नआउट बद्दल. फुल स्क्रीन कर, फुल स्क्रीन करता येईल. ठीक आहे, कंट्रोल एल करा. कंट्रोल फुल स्क्रीन करा. कंट्रोल एल, व्यू में जाओ, सिलेक्ट करो, व्यू में जाओ. नहीं, डाउनलोड नाही केलं. कंट्रोल एल. फुल स्क्रीन झाला. चलो, याच्यामध्ये आपण बघू शकतो की नेमकी मतदान किती झालेलं आहे. पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये 36 लाख 3678112 एवढे मतदार आहेत. त्याच्यामध्ये 18,88,989 पुरुष आहे, 17,88,989 79 महिला मतदार आहे. महिला आणि पुरुषचा जो रेशिओ आहे, 144 आपल्याकडे तृतीयपंथीचे मतदार आहे. महिला आणि पुरुषचा जो रेशिओ आहे, त्या रेशिओमध्ये 36 लाख म्हणजे 947 आहे. आपल्याला माहिती आहे की लोकसभाच्या काळात हे 929 होता. ज्यावेळी मी जळगाव जिल्ह्यात हाजीर झालो होतो, त्या हे रेशिओ 913 होता आणि मागच्या निवडणुकीमध्ये 900 से खाली होता. तो ये जो आपण पहिल्या टप्प्यामध्ये 913 पासून 921, त्याच्यानंतर 927 आणि लोकसभाच्या काळात 929.
त्याच्यानंतर सतत परिश्रम घेऊन ही आपण 947 पर्यंत आणले. दुसरं आहे की त्यांनी मतदान ज्यांनी केलं, 2014चा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ज्या दिवस मतदानाचा दिवस होता त्या दिवस या ठिकाणी जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर आपल्याला पोलीस बंदोबस्त लावण्याची वेळ आली होती. पोलीस बंदोबस्तचं कारण हे होतं की काही लोकांचे नाव त्या ठिकाणी सापडत नाही होता आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी बंदोबस्त लावून म्हणजे मतदानाचे दिवस पार पडले होते. 2019 मध्ये पण तक्रारांची संख्या होती. 2024च्या लोकसभामध्ये पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये असे 19 तक्रार होते, 19, ज्याच्यामध्ये असं सांगितलं, फोन आले होते या मेसेज आले होते की स्थानिक प्रिसाइडिंग ऑफिसरला तक्रार होती की माझं नाव सापडत नाही. कालच्या डेटमध्ये फोन तक्रार या ऑन रेकॉर्ड जो काही तक्रार आले नाव सापडत नाही ते 0 आहे. आणि त्याचं मूळ कारण आहे की 1,43,000 नावाचे ऍडिशन केलं, 4,01,000 एपिक कार्डच्या आपण हे केलं, ऍड्रेस मध्ये सुधारणा केली, मतदार आपलं नाव कसं शोधता येईल त्याची जनजागृती वाढवली, वोटर हेल्प डेस्क आपण विभिन्न बाजारपेठ वगैरे मध्ये टाकलं. या सगळ्याचा हे परिणाम आहे की मतदान यादीमध्ये जो काही सुधारणा झाली त्याच्यामुळे फार मोठा आपल्याला फायदा झाला. 1,43,000 जे नाव वाढले त्याच्यामध्ये ऑलमोस्ट 25,000 नाव आपण कमी पण केले. त्याच्यात हे आहे की जो मयत होते त्यांचे नाव आपण कमी केले. याचे सादरीकरण आधी मी मागच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये ऑलरेडी केलेलं आहे. आणि याच्यामध्ये जो महिला तरुण हे जो दोन विशेष घटक आहे त्याच्यामध्ये काय झालं होतं की भरपूर महिला लग्न करून या ठिकाणी आली होती, परंतु त्याचं नाव त्यांच्या माहेर घरून आत्ताच्या घरावर त्यांच्या आपण शिफ्ट करण्यात नाही आलं होतं. एक मोठा प्रॉब्लेम होता जळगाव जिल्ह्याच्या मतदार यादीमध्ये. त्याचे सुधारणा मागच्या 6-8 महिन्यामध्ये जो झालेला आहे त्याचा परिणाम आपण सगळेजण बघतो. आता शेवटी मतदान किती लोकांनी केलं? मतदान करणाऱ्यांची संख्या आहे 12,51,805 पुरुष, 11,68,428 महिला, 45 तृतीयपंथी, त्याच्यामध्ये 24,20,278, 2420278 एवढं मतदारांनी मतदान केलं. आता याच्या संख्यामध्ये पोस्टल बॅलेट ऍड होला, ठीक आहे, आणि प्लस मायनस जो आहे ते जो असतो ते जो पोल्ड आणि काउंटेड मध्ये फरक राहू नये याच्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक काउंटिंग पोलिंग सेंटरमध्ये आपण 17C ची एक कॉपी जो हे असतो ते आपण सगळे लोकांना, सगळे जो कॅन्डिडेटचे जो हे असणार आहे एजंट त्याला आपण उपलब्ध करून दिलेला आहे. एक दो म्हणजे अगर कुठल्याही ठिकाणी कोणाचे फोन आला या मेसेज आला की मला नाही मिळाला या माझे एजंट ते 6 वाजता पोहोचू शकले नाही आणि हे इमिडिएटली त्याला कॉपी आणि ईमेल पाठवण्याची आपण सूचना दिली. डीपीओचे चेंबर तो ये आपण व्यवस्थितपणे केलं आणि या संदर्भात पण कुठलीही तक्रार नाही आहे. पर्सेंटेज प्रमाणे अगर आपण पाहिला तो पुरुषांची पर्सेंटेज 66.27 आहे आणि महिलांची पर्सेंटेज 65.31 आहे आणि याच्यामध्ये 0.95चा फरक आहे. या गोष्टी अत्यंत आनंददायी आहे. मी आपल्याला सांगतो, यदि आपण लोकसभामध्ये डिफरन्स पाहिला तर ते जवळपास 2% होता. विधानसभा 19 आणि लोकसभा 19च्या पाहिला तर ते काही मतदारसंघात 5% पर्यंत होता, भुसावळ आणि जळगाव शहर. परंतु यावेळी जो आहे ते जो आहे 1% से कमी झालेलं आहे. आणि यदि आपण चोपडाचा पाहिला, चोपडा मतदारसंघमध्ये जो डिफरन्स आहे पुरुष आणि महिला ते म्हणजे अगदी म्हणजे नियर झिरो आहे, म्हणजे 1000 कुछ आहे. अगर आपण पाहिलं तर हे डिफरन्स बऱ्यापैकी कमी करण्यात आलेलं आहे. एक मोठा काम या क्षेत्रामध्ये झालेलं आहे, ज्याच्या स्वीपचा आपण आता सत्कार केला. पुढे
सर, 2019ला किती होती सर महिला?
दिलं ना, पुढे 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 ही वाला स्लाइड बघा. आता 2019 विधानसभा, 2024 लोकसभा, 2024 विधानसभा. अब याच्यात तुलनात्मक तक्ता या ठिकाणी देण्यात आलेला आहे की महिला वोट मतदान किती केला, पुरुषांनी मतदान किती केला, तृतीयपंथीने मतदान किती केला. तृतीयपंथी त्या काळात 16नी मतदान केला आणि यावेळी 45 तृतीयपंथींनी मतदान केला. तसेच महिला पुरुष 11,17,000 मतदान केला, यावेळी आपण बघू शकतो की 12 लाखनी मतदान केला. मागच्या वेळी 9,86,000नी मतदान केला, यावेळी 11 लाख महिलांनी मतदान केला. 24 लाख वर्सेस ये. पुढे चला, एक मी डिफरन्स दाखवतो. हे बघा, यदि आपण पुरुषांचे मतदानाची तुलना अगर आपण 19चे इलेक्शनशी केला तर 1,34,000 पुरुषांनी जास्त मतदान केलं. अगर आपण महिलांचा विचार करतो तर 1,51,000 महिलांनी जादा मतदान केलं. 81,000, 1,81,999.
टक्केवारी किती होती?
अब टक्केवारी कॅल्क्युलेट करून घ्या. टक्का देखो, कॅल्क्युलेट करण्यासाठी बेस वेगळा वेगळा आहे. वो जो आपण म्हणतो ना, तुम्ही पेपरमध्ये खूप छापतात की टक्केवारी ते टक्केवारी, ते जो लोक जरासं पण गणित तज्ञ आहेत त्यांना जरासं ते खटतो की एक चुकीचं आहे, because ते बेसही वेगळं आहे. दोन अगर एक 50 म्हणजे अगर आपण म्हटलं की 50 पर 2 ते असतो 4% आणि 100 वर 2 ते असतो 2%. आपण हे म्हणू शकत नाही की बेस अगर वेगळा वेगळा झाला तर ते टक्केवारी कंपॅरिझनचा काय अर्थ राहत. परंतु यदि आपण टोटलचा विचार केला की लोक विधानसभा 2019च्या तुलनेमध्ये 3,16,589 लोकांनी जास्त मतदान केला आणि यदि आपण याच्याशी तुलना केला लोकसभा 2,72,541 लोकांनी जादा मतदान केलं.
या गोष्टी म्हणजे बिलकुल क्लिअर डेटा या ठिकाणी आहे. लोकसभा टू लोकसभामध्ये 1,57,000 लोकांनी जादा मतदान केलं होतं, लोकसभा 19 वर्सेस लोकसभा 24. आणि यावेळी हे डेटा आपण बघू शकता. हे कंपॅरिझनचा चार्ट आहे. हे चार्ट आपल्या व्हॉट्सअपला मिळून जाईल, आपण त्याच्या म्हणजे हे करू शकता. पुढे मागे आता येई ना, येई तिथे वोटर टर्नआउट बद्दल.
3,16,000 जास्त गेल्या विधानसभेत.
अच्छा, एक गोष्टी सांगतो, वोटर टर्नआउट अचूकपणे असावा त्याच्यासाठी आदरणीय भारत निवडणूक आयोगाने एक वरिष्ठ अधिकारीच्या विशेष नेमणूक या कामासाठी करावा असा सूचना आपल्याला देण्यात आला होता.
2019.
या सूचनाच्या अनुषंगाने आदरणीय श्री अंकुश पिनाटेजी आणि त्यांच्या हाताखाली एक पूर्ण टीम त्याची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली होती. पिनाटे साहेबांच्या माध्यमातून त्याच्या पाठपुरावामुळे म्हणजे ॲक्युरेट आणि correct data time to time आणि एकही रिपोर्टमध्ये उशीर झाला नाही. आणि सगळे पोलिंगची स्क्रुटनी पण आता संपलेली आहे आणि माझ्या माहितीनुसार कुठेही रिपोल या कुठलीही तक्रार सापडली नाही. 100% पोलिंग स्टेशन, ही गोष्टी मी सांगतो, जळगाव जिल्ह्याचे एक वैशिष्ट्य आहे, लोकसभामध्ये पण आणि यावेळी पण 100% पोलिंग स्टेशनची स्क्रुटनी, जो काही डेटा असतो 17A scrutiny आपण 100%ची केली, एक्सेलवर भरून दिली. त्याच्यानंतर डॉक्युमेंटची स्क्रुटनी, भुसावळमध्ये 123 मतदान केंद्राचे डॉक्युमेंट तपासण्यात आले आणि I think किमान 29 डॉक्युमेंट एक ठिकाणी तपासण्यात आले. तर असं करके सगळे डॉक्युमेंटची स्क्रुटनी सामान्य जो सामान्य निरीक्षक असतो, जो वरिष्ठ स्तरावरचे आयुक्त, मिनिमम आयुक्त स्तरावरचे अधिकारी असतो, जो भारत निवडणूक आयोग त्यांची नियुक्ती करतात, त्या लोक त्यांच्या माध्यमातून ही पूर्ण तपासणी कॅन्डिडेट या त्यांच्या एजंटच्या समक्ष समोर हे पूर्ण करण्यात आली. यावेळी एक और गोष्टी मी सांगतो की जो स्टिकर जो असतो आपण जो चिपकवतो डोरवर सील करताना, ते पण स्टँडर्ड फॉर्मॅट करून आदरणीय अंतुर्लीकर साहेबांनी दिलं होतं. त्याच्यामध्ये स्वाक्षरी वगैरे वगैरे सो that कुठल्याही गोष्टी अचूकपणे असावा. एक और गोष्टी महत्वपूर्ण आहे की कुठलेही डॉक्युमेंटेशन मध्ये कमी राहू नये, जो काही सिग्नेचर्स आहेत ते सगळे आपण घ्यावा, माहिती कसं पुरवायचं ते सगळे गोष्टी स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये अंतुर्लीकर साहेबांनी करून घेतलं, पिनाटे साहेबांनी मार्गदर्शन केलं, त्याच्याबद्दल धन्यवाद. चलो मागे चलो. ये नाही पुढच्या हे सगळं बाकी मुद्दे होतं स्टार्टिंग कुठले ओपन करा. हा, काउंटिंगची प्रिपरेशन फुल स्क्रीन करो. ते बाईट देऊन टाकतो ना,
बाईट देऊन टाका.
ते बघा.
सांगू दे त्यांना.
ओके.